महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती, कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार आहे. चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच. लाल कास्टोमध्ये खेळतो तो मुंबईचा कोल्हापूर आणि लोखंडाव करून कब्जा घेरून घेतलेला, पुढे घेतला, दोन गुणाची कमाई केली वेताळ शेळकेनं सोलापूरच्या. एक सात, एक मिनिट चोवीस सेकंद टाइम. कुस्ती अतिशय तोलामोलाची आहे, श्वास रोखून धरणारी कुस्ती. कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार? पंचाचा निर्णय अंतिम असेल. आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील, इंटरनॅशनल पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान. हो, तिथं मोळी डावाची पकड. एक जण कोचिंग करा, कोचेसला विनंती आहे, एक जण कोचिंग करा. हो बाप रे बाप. ओ कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी? गुढीपाडव्यानिमित्त लाखो जणांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. टाळ्या करा, टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि विजेत्याने उपविजेत्याला खांद्यावर घेतलं. शक्ती भक्तीचा संगम. विजेत्याने उपविजेत्याला खांद्यावर घेतलं. महाराष्ट्र केसरी झाला दोन हजार पंचवीस चा वेताळ शेळके सोलापूर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन आवाडी, काकासाहेब पवार आणि गोविंद पवार यांचा पठ्ठा. मी कुस्ती निवेदक पैलवान भालचंद्र रणशूर हिंगोली इथंच आपल्या वाणीला विराम देतो. सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला दादा उर्फ वेताळ शेळके. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन आवाडी, काकासाहेब पवार आणि गोविंद.
अरुण भाऊ.